श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जाओ, शुभ जाओ आणि स्वामीमय जाओ. तर बघा, आजचा आपला विषय होणार आहे घटस्थापना आपण जी केलेली आहे, नवरात्र आपली चालू आहे, तर नवरात्रीमध्ये आपण जी घटस्थापना केलेली आहे तर घट कधी हलवावे, कुलाचार कुलधर्म हा कधी करावा आणि घटस्थापना जी केलेली असते तो घट कधी हलवायचा. आता हे बरेच शब्द मी बोलली 2-3 प्रकारे, तर याचा मात्र विधी हा एकच असतो. घट उचलणे, घट हलवणे, घट उठवणे, कुलाचार कुलधर्म करणे हे सगळं एकच पद्धत आहे. तर कुलधर्म कुलाचार जो असतो तो कोणत्या दिवशी करायचा असतो? अष्टमीला करावा, नवमीला करावा की दसऱ्याला करावा, हे बरेचसे प्रश्न असतात. आणि तुमच्या घरात जर घटस्थापना आहे, त्या वस्तू ज्या असतात आपल्या घटस्थापनेच्या ठिकाणी आपण ठेवलेल्या त्या वस्तूंचं काय करावं, जो घट असतो त्याचं काय करावं, जे धान्य पेरलेलं असतं त्याचं काय करावं, ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की घटस्थापना किंवा कुलाचार कुलधर्म जे बोललं जातं ते एकच असतं, ठीक आहे, मनात शंका घेऊ नका. आता कुलाचार आणि कुलधर्म म्हणजे काय, तर बघा, आपल्या घरामध्ये आपल्या वंश परंपरागत जी चालत आलेली पद्धत आहे ती आधी बघावी आपण आणि त्या पद्धतीने करा. नाही तुम्हाला माहिती असणार तर मी ज्या पद्धतीने सांगणार आहे ते तुम्हाला योग्य वाटत असेल तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पण सर्वप्रथम आपली परंपरा जी आहे आपल्या घरामध्ये आपल्या वंशावळमध्ये ती जपायचा नक्कीच एक प्रयत्न करा, त्यानंतर मग आपण दुसरी पूजा करू शकतो. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल कुलाचार कुलधर्म जो असतो किंवा घट हलवणे जे असतात ते आपण कधी करावं. तर प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये किंवा प्रत्येक जे आपलं वंश परंपरा असते तर प्रत्येकाच्या घरात ही वेगवेगळी पद्धत असते. कुणाच्या घरामध्ये अष्टमीला घट उठवले जातात, कोणाच्या घरामध्ये नवमीला, तर कुणाच्या घरी दसऱ्याला केले जातात, जी घट हलवण्याची पद्धत असते ती. तर असं का, तर बघा, परंपरा वेगळी असली तर वेगवेगळ्या पद्धतीने येतात. जसं की माझ्या घरी आता माझ्या सासरी हे नवमीला घट हलवले जातात, पण माझ्या आईकडे हे दसऱ्याला घट हलवले जातात. आता या पद्धतीने तुम्ही तपास करावा, आधी तुमच्या गावात तुमच्या जे भाऊबंदकी असते त्यामध्ये विचारा आणि त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आता सप्तमीला पण असतात, तसं काही नाही, पण बऱ्याच ठिकाणी वेगळी पद्धत असल्यामुळे तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता घट हलवणे म्हणजे नेमकं काय करायचं आहे त्या दिवशी, तर बघा, आता आमची आहे नवमीच्या दिवशी आम्हाला घट हलवायची आहे, तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कुलाचार कुलधर्म कशा पद्धतीने करावं. जी देवीचा टाक आपण घटी बसवलेला असतो, कुलस्वामिनीचा टाक जो घटी बसवलेला असतो तो टाक आधी बघा सर्वप्रथम आपण आंघोळ वगैरे सगळी पूजाविधी जी दररोजची असते ती आपल्याला करायची असते. त्यानंतर कुलस्वामिनीचा जो टाक असतो तो आपल्याला शंकानाद किंवा घंटानाद करायची आहे. आता आपण घंटानाद करत नाही 9 दिवस, पण ज्या दिवशी आपल्याला कुलाचार करायचा आहे देवी आईचा त्या दिवशी शंखानाद किंवा घंटानाद करायचा आहे. आणि त्यानंतर कुलस्वामिनीला आपण झोपलेल्या अवस्थेत ठेवलेलं असतं, म्हणजे झोपवलेलं असतं निद्रा अवस्थेत, तर त्यांना आपण ज्या पद्धतीने उठवतो तशा पद्धतीने तो टाक उठवायचा आहे. उठवल्यानंतर आपल्याला ताम्हणामध्ये घ्यायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपण घटस्थापनेच्या दिवशी अभिषेक कुलस्वामिनीचा केला होता देवी आईचा, त्या पद्धतीने आपल्याला अभिषेक त्या दिवशी करायचा आहे. अभिषेक हा श्रीसूक्त म्हणून करायचा आहे. त्यानंतर कुठलीही पूजा आपण कुलस्वामिनीची करणार आहोत त्या दिवशी, त्यानंतर आपला नवार्णव मंत्र हा जप चालू ठेवायचा आहे. पण अभिषेक हा श्रीसूक्त एक वेळा म्हणून केला तरी चालेल, किंवा मग तुम्हाला श्रीसूक्त जमत नसेल तर नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. तामणात घ्या, अभिषेक करा, पंचोपचार आईची पूजा करायची आहे. तामणात घेऊन अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवा, त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसायचं आहे आणि ज्या जागी तुम्ही उचलला होता टाक तिथे परत आपल्याला ठेवायचा आहे टाक. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे, गजरा वेणी असेल ती व्हायची आहे. सगळी काही जी पूजा असते, फुलं धूप दीप या पद्धतीने आपल्याला दाखवायचं आहे. देवीची आरती आपल्याला करायची आहे. आता आरती करत असताना आता कुलाचार कुलधर्म आपण जेव्हा करत असतो तेव्हा माझ्या घरामध्ये, माझ्या घरी जे करतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आमच्या घरी पूर्णाच्या आरत्या केल्या जातात, पूर्णाच्या आरत्या त्या दिवशी लावल्या जातात. आता बघा, महाराजांची आपण स्वामी जयंती करत असो, स्वामी पुण्यतिथी असो किंवा दत्त महाराजांची जयंती असो, तेव्हा आपण पूर्णाच्या आरत्या करतोच ना, त्या पद्धतीने आपल्या कुलस्वामिनीला, तुमच्या घरात पद्धत आहे का नाही मला माहिती नाही, पण मला तरी असं वाटतं आपल्या कुलस्वामिनीची आपल्याला आरती करायची असेल तर नक्कीच पूर्णाच्या दिव्याने आरती करा, सगळ्यांनी करा. असं काही नियम नाही की आमची आरती नाही म्हणून मला करायची नाही. तर सगळ्यात आधी सांगेल तर नक्कीच गोडाची आरती तुम्ही कुलदेवीची करा त्या दिवशी. आणि परत तुम्हाला सांगेल, बऱ्याच ठिकाणी बघा फुलोरा वगैरे चढवला जातो. तर आता तुमच्या घरी जर फुलोरा चढवला जात असेल तर तुम्ही फुलोरा चढवा, नाहीच पद्धत असेल तर बऱ्याच ठिकाणी बघा पुऱ्या असतात, गोड पुऱ्या ज्या असतात त्यांचा नैवेद्य दाखवला जातो, तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. गोड भज्या, गोड पुऱ्या किंवा मग भज्या ज्या असतात त्या गोड भज्या सुद्धा किंवा तिखट भज्या, अशा पद्धतीने जो तुमच्या घरात परंपरा आहे त्या पद्धतीने तुम्ही दाखवू शकतात. किंवा मग पुरणाच्या पोळींचा नैवेद्य दाखवू शकतात, पुरणाच्या आरत्या ज्या असतात त्या तुम्ही करू शकता. देवीची आरती आपल्याला पूर्णाने करायची आहे, नैवेद्य आपण पुरणाचा दाखवू शकतो, गोडाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, हे सगळं झाल्यानंतर तुमच्या घरी ज्या दिवशी कुलाचार होणार आहे त्याआधी सांगेल तुम्हाला, ज्या काही पूजा असतात आपल्या नवरात्रीमध्ये, जसं समजा कुमारिका पूजन, ते सुद्धा आपल्या घरात होऊन गेलेलं पाहिजे. ते सुद्धा देवी आईचा आपण घट हलवायच्या आधी आपल्या घरात करून घ्यायच्या. भलेही तुमचा जर अष्टमीला कुलाचार असेल तर त्याआधी तुम्ही घट हलवायच्या आधी तुम्हाला कुमारिका ज्या असतात त्या पूजून घ्यायच्या आहेत. नवमीला असेल तरी सुद्धा तुम्ही कुमारिका जेवण कन्यापूजन जे आहे ते करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर समजा आता आमचं नवमीला आहे तर नवमीच्या दिवशी मी संध्याकाळी सगळी काही सेवा कुलदेवीची कुलस्वामिनीची झाल्यानंतर जो घट असतो जो घट आपण मांडलेला असतो किंवा कुलदेवीचा जो घट असतो आपण ठेवलेला, घटी बसवलेली असते कुलस्वामिनी आई, तर तो घट आपल्याला थोडा उत्तरेला हलवायचा आहे आणि नंतर ठिकाणावर तिथेच ठेवायचा आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणी आपण घट ठेवलेला असतो तिथेच ठेवायचं आहे. म्हणजे याला उत्तर पूजा असं बोललं जातं किंवा मग देवी आईचा जो घटस्थापना असते ती या पद्धतीने करायची असते. हे सगळं करत असताना किंवा हे आपण करत असताना किंवा करायच्या आधी देवी आईला नक्कीच प्रार्थना करा की माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर मला नक्कीच क्षमा करा, अशी विनंती करायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही घट हलवायचा आहे. आधी मात्र उत्तर दिशा तुमच्या घरात कोणती आहे त्या दिशेने तुम्ही हलवा, नंतर तिथे ठेवून द्या. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला सांगेल, तिथल्या तिथे ठेवल्यानंतर आपल्याकडे आता बघा घट आपण बसवलेला असतो, तुमचा अष्टमीला कुलाचार होत असेल किंवा नवमीला होत असेल, दसऱ्याला होत असेल, तर तुम्हाला हे जे असतं, हा जो असतं जे काही सामान असेल हे मात्र सिमोलंघन ज्या दिवशी होतं देवीचं, आता सिमोलंघन केव्हा होतं देवीचं, दसऱ्यालाच होत असतं. तर आपल्याला हे काही वस्तू असतात या दसऱ्याला सिमोलंघन जेव्हा देवी करत असते तेव्हा या न्यायच्या असतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सर्वप्रथम तुम्हाला सांगेल जो आपण घट हलवलेला असतो तो तिथेच ठेवून द्या. त्यानंतर आपण जेव्हा पण आता सीमोल्लंघनासाठी जेव्हा देवी आईचा आपण तो घट वगैरे सगळं विसर्जनासाठी नेणार असतो तेव्हा तुम्हाला सांगेल त्यामधले थोडे धान्य जे असते, जे धान्य आपलं पिकलेलं असतं, जे पेरलेलं असतं, ते धान्य आपल्याला थोडं काढून ठेवायचं आहे. आणि ते आपल्याला जर स्त्रिया असतील आपल्या घरामध्ये तर दसऱ्याच्या दिवशी त्यांनी आपल्या केसांमध्ये ज्या पद्धतीने आपण गजरा लावतो त्या पद्धतीने थोडं धान्य केसांमध्ये लावायचं आहे. आपण पूजा करत असतो देवांची त्या दिवशी आपल्या घरातील जे म्हणजे पुरुष मंडळी असतील त्यांनी टोपी परिधान केलेली असते तर टोपीच्या खाली थोडे धान्य ठेवू शकतात, या पद्धतीने ठेवायला सांगा. पण महाराजांना आपट्याची पानं ठेवत असतो त्यासोबत ते धान्य सुद्धा थोडं महाराजांना ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ते प्रसाद म्हणून आपण घ्यायचं आहे आणि सगळ्यांनी असा वापर त्याचा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, जे आता घट आपण स्थापित केलेला असतो त्या वस्तूंचं आपण काय करावं, ज्या वस्तू आपण ठेवलेल्या असतात जागी, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल जो टाक असतो तो आपण उचलून घ्यावा दसऱ्याच्या दिवशी आणि तो टाक आपल्या देवघरामध्ये आपण विराजमान करावा. त्यानंतर आपल्या आता थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत, अक्षदा त्या आपल्या कलशावरती किंवा घटावरती आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर घटातले जे धान्य असतं, जी टोप असतो बघा, तो टोप कधीही तुम्हाला सांगेल इकडे तिकडे फेकू नका, कुठेही फेकू नका, वाहत्या पाण्यात तुम्हाला विसर्जन करायचं आहे. ठीक आहे, नाहीच तुमच्या घराजवळ वाहतं पाणी असेल ना, काहीच नाही तर तुम्हाला सोपं सांगेल, तुमचं शेत असेल शेतामध्ये माती पुरून घ्या, तिथे तुम्ही टाकला तरी चालेल. तुमच्या इथे गार्डन असेल जवळपास तिथे पुरून घ्या माती, तिथे ठेवला तरीही चालेल. पण तुम्ही कचऱ्यात वगैरे टाकू नका कुठेही, इकडे तिकडे रस्त्याच्या इकडे तिकडे बरेच लोक फेकून देत असतात, तर हे चुकूनही करू नका. कारण कसं सांगू का, ह्या धान्यावरती ह्या घटावरती आपण 9 दिवस सेवा केलेली असते, हे लक्षात घ्या. जी काही सेवा असेल थोडी छोटी कमी जास्त जी असेल ती सेवा आपण त्या घटाच्या समोर बसून केलेली असते. आणि हा विचार करा केवढा पवित्र, केवढं पावित्र्य त्या मातीमध्ये, त्या पिकामध्ये असतं. म्हणून तुम्ही ही गोष्ट करू नका, चुकून देखील करू नका. नाहीतर यापेक्षा घटच बसवायची नाही. तुम्हाला जर हा विधी व्यवस्थित करता येत नाही तर घट बसवू नका. विधी जर असेल व्यवस्थित पूर्णपणे करावा. तो घट कधीही आपण मातीमध्ये पुरून ठेवू शकतात, कुठेही तुमच्या घराजवळ बघा जागा असेल तिथे, किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करावा. ती आपली परडी असेल ती पण तुम्ही वाहत्या पाण्यात टाकू शकतात, किंवा तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही त्यामध्ये काहीही ठेवण्यासाठी यूज करू शकता, तुमची इच्छा ती शेवटी. आणि बघा जो मातीचा आपला कळस असतो, जो आपण घटी बसवतो, तो सुद्धा बघा मृतिका जी असते ती सुद्धा तुम्ही चेंज करू शकता दरवर्षी. जर तुम्हाला ठेवायचं असेल तर तो पक्ष्यांना पाण्यासाठी भरून तुम्ही तुमच्या गच्चीवरती अशा पद्धतीने आपण तो वापर करू शकतो, वरती ठेवू शकतो. या पद्धतीने करा. त्यामध्ये पैसे नाणं टाकलेलं असतं ते तुम्ही दुसऱ्या पूजेसाठी वापरू शकतात. हळकुंड असेल ते सुद्धा तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन केलं तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने करावं. त्यानंतर आपलं बघा जे तांदूळ किंवा गहू असतील तर आपल्या धान्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकतात. त्याचा तांदूळ असतील त्याचा गोडाचा थोडासा आपण खीर वगैरे प्रसाद म्हणून बनवायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल कलश असेल, कलशातलं सुद्धा त्या पद्धतीने आपण करू शकतो. जे नारळ असेल घटाचं, त्या नारळाचा आपल्याला गोड प्रसाद बनवून खायचा आहे सगळ्यात आपल्या घरातील व्यक्तींनी. या पद्धतीने करायचं आहे. कलशमधलं जे नाणं सुपारी असेल ते आपण यूज करू शकतो किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करा, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी जी असते ती उचलायची असते. नैवेद्य आपण बघा पुरण जर बनवलं तर पुरणाचा नैवेद्य तुम्ही दाखवा. पुरणाच्या आरत्या जर करणार असता किंवा तुम्ही साधी आरती जरी करणार असणार तर तुमच्या घरामध्ये जी पद्धत आहे, जसं की बघा फुलोरा चढवला जातो, कडाकण्या केल्या जातात, बऱ्याच ठिकाणी कडाकण्या बोलतात बघा, पुऱ्या कडक तशा करत असतील त्या पद्धतीने करा. आई देवी आईला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, गोडाचं जेवण वगैरे दाखवायचं. त्या दिवशी उपवास सोडत असतात देवी आई आपल्या घरात. दसऱ्याचा जो काही नैवेद्य असेल तो दाखवायचा. नंतर याला म्हणतात सिम्मोलंघन. जेव्हा तो घट असतो तो पाण्यात विसर्जन होतो तेव्हा आई सिमोलंघनासाठी निघत असते, म्हणून ते आपल्याला सिमोलंघन करायचं असतं त्या दिवशी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला सिमोलंघन करायचंच आहे तर तुमच्या वाईट विचारांचं करा. त्या दिवशी जे काही वाईट विचार, वाईट शक्ती ज्या असतात आपल्यामध्ये त्या काढण्याचा प्रयत्न करा. एखादी त्या दिवशी संकल्प करा की ह्या गोष्टी मी यापुढे करणार नाही आणि या पद्धतीने वागायचा प्रयत्न करेल. एखादी व्यसन असेल, पुरुष मंडळी असेल, त्यांनी व्यसनासाठी एक सिमोलंघन करा त्या दिवशी की मी आजपासून या जे काही व्यसन असेल त्याचा स्वाहाकार करत आहे, सिमोलंघन त्या दिवशी म्हणजे करत आहे. या पद्धतीने करा. विचारांचं सिमोलंघन करा, चांगला विचार घ्यायला सुरुवात करा. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि ही छोटीशी माहिती होती अगदी, पण खूप मला महत्त्वपूर्ण वाटली. बऱ्याच लोकांना समजत नाही घट हलवणे म्हणजे काय असतं किंवा घट उचलणे काय किंवा कुलाचार कुलधर्म म्हणजे नेमका काय. जेव्हा देवी आईला आपण अभिषेक करतो, घंटानाद करून उठवतो, त्याला कुलाचार किंवा कुलाचार आपण आरती लावतो पूर्णाच्या, पूर्णावरणाचा आईला जेवण देत असतो त्या दिवशी, त्याला कुलाचार म्हटलं जातं. तर हा कुलाचार प्रत्येक घरामध्ये व्हायला पाहिजे असं मला तरी वाटतं आणि प्रत्येकाने करावा. आता बऱ्याच महिला, मला प्रश्न हा पण असेल महिलांच्या मनात की बघा ताई, माझ्याकडे घट वगैरे नाहीयेत तर मी काय करू, किंवा मग मी कुलाचार कुलधर्म करू शकते का? तुम्ही जर घट विडाच्या पानांवरती, घटस्थापना नाही पण विडाच्या पानावरती तुम्ही देवी आईला म्हणजे विराजमान केलेलं आहे, निद्रा अवस्थेत जर ठेवलेलं असेल, यथाशक्ती तुमची जशी पूजा असेल तशा पद्धतीने, तरी सुद्धा या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तरी सुद्धा घंटानाद किंवा शंखनाद करून कुलस्वामीला आपण निद्रावस्थेतून बाहेर उठवायचा आहे, अभिषेक वगैरे करायचा आहे टाकाचा, किंवा मूर्ती असेल मूर्तीचा फोटो असेल तर फोटो उचलून तो स्वच्छ करावा आणि त्या पद्धतीने करावं, आरती म्हणावी, सेम त्याच पद्धतीने आपण करू शकतो. ठीक आहे, फक्त धान्य वगैरे पेरलेलं नसतं, घट नसेल तर या पद्धतीने आपण पूजा करायची. साधी घट असेल तर तुम्ही विसर्जन करायचं आहे. तर ही होती खूप महत्त्वपूर्ण माहिती, आपल्याला सगळ्यांना आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.